हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपला गावाकडचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एवढा छान आपला गावाकडचा व्हिडिओ आहे चुलीवरच्या स्वयंपाकाचा. तर बघू शकतात मी आमच्या नंदेच्या घरी गेलेली आहे आणि तिथं मी स्वयंपाक करत आहे. आणि आज भोगी आहे, तर भोगीचा स्वयंपाक आहे आज आमच्याकडे. तर बघा मी आम्ही गावी आलेलो, तर भोगीच्या दिवशी आम्हाला त्यांनी ठेवून घेतलेलं, कारण आमचं काम होतं थोडंसं म्हणून. तर बघा तुम्ही इतका छान स्वयंपाक करते. इथं सगळं मिक्स भाजीचं सामान काढलेलं आहे, वांगी काढलेले आहेत इथं छान मस्त काटाळ वांगे आहेत आणि त्या कोथिंबीर कट करतात. एवढा छान कोथिंबीरचा वास येत होता. आमची चर्चा चालू होती कोथिंबीर किती छान आहे गावाकडची आणि बिगर पाणी सिपलेली कोथिंबीर होती ही. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं कांदे बिंदे भाजून घेतलेले होते चुलीमध्ये आणि मी खोबरं, शेंगदाणे आणि कांदा भाजून घेतलेला होता मस्त तेलावर, तेल टाकून तव्यावरती. तर बघू शकता तुम्ही छानपैकी मस्त असा चुलीमध्ये आहार पडलेला आहे. आता मी थोड्या वेळानं हे मसाला ते भाजून भाजून देणार आहे मी आणि तोपर्यंत त्या मसाला वाटून आणेपर्यंत मी भाकरी भाजते आहे. तर बघू शकता तुम्ही छानपैकी मी भाकरी टाकत आहे आणि मी सोळा वर्षाच्या नंतर मी सोळा सतरा वर्षाच्या नंतर मी भाकरी टाकत आहे चुलीवरती. चुलीवरती मला काहीच येत नाही आहे, तरी पण बघा मी एवढ्या छान भाकरी केलेल्या आहेत, कारण मी सोळा सतरा वर्षाच्या नंतर मी पहिल्यांदा चुलीवरती बसलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, हे लक्ष ठेवायला होते सा साडीगिडीला चटका लावते की काय, चटका बसतो की काय, हा हात साडी अंग पळून घेते की काय, पण काही नाही असं झालेलं. छानपैकी मी सुरळीत स्वयंपाक पार का <laughs> पाडलेला. तर बघू शकता तुम्ही अशा छानपैकी मी तीळ लावून भाकरी केलेल्या आहे. तर बघा हे अशी मस्तपैकी आपली भाकर पचलेली आहे आणि स्वयंपाकात गावाकडचा स्वयंपाक म्हणजे एवढा छान वाटतो चुलीवरचा. तर बघू शकता तो आम्ही पांचाळ सुतार आहे, तर मग आम्ही पांचाळ सुतार असल्यामुळं सुतार असल्यामुळं आमच्या घरी ना दिलप्या होत्या, आमच्या नंदेच्या घरी दिलप्या होत्या. आमचे नंदई ना नंदई आणि त्यांचे सासरे दोघंही सुतारकीचंच काम करतात, म्हणून त्यांच्या घरी ना खूप मोठ्या दिलप्या होत्या आणि दिलप्या म्हणजे आपले लाकडं तोडलेले. तर बघू शकता तुम्ही छानपैकी मी अशा भाकरी भाजत आहे. तर त्यांचं म्हणणं की तू मी तुला मदत करू लागतो भाकरी भाजायला वगैरे. तर मी त्यांना म्हणलं नाही असं काही नाही आहे भाकरी भाजायला वगैरे. आणि फुकायचं चुलीमध्ये ना आपलं फुकणीने फुकायचं पण काम नव्हतं, एवढं छान म्हणजे त्यांनी भत्ता वगैरे लावून घेतलेला होता. मी भाकरी बाजूला काढून ठेवलेल्या होत्या. आता ही फोडणीची तयारी, जिरे आणि लसण टाकून घेतलेला आहे. लसण हाताने खुडलेला आहे तो लसण निसून, आपण कसं कुटतोत ना लसण, अद्रक लसूणची पेस्ट, तसं नाही आहे. त्यांनी काळा मसाला, खडा मसाला आणि थोडासा ना मिरची पावडर आणि ते कोणते आपले मसाले भेटतात तरी मसाले वगैरे ते थोडेसे टाकलेले त्यामध्ये. आणि नंतर हे बघा इथं मी भाकरी करून घेतलेल्या होत्या, कडक दहा बारा भाकरी टाकून घेतलेल्या होत्या मी. आणि दहा बारा भाकरी झाल्याच्यानंतर मग ते भा त्यामध्ये आपण गरम गरम एकदा भाजी करून घेऊया. तर मस्तपैकी असा भाजीचा वास येतोय. त्यांनी मसाले छानपैकी फ्राय करून घेतलेले आहे, मग कोथिंबीर टाकून दिली. नंतर आता तो मिश्रण करून घेतलेलं होतं, भाजलेला कांदा आणि शेंगदाणे, खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकलेले होते भाजून. तर त्याचं मिश्रण छानपैकी यामध्ये फ्राय करायला टाकून दिलं होतं.
एवढा छान वास येत होता ना, खूप छान वास येत होता भाजीचा आणि सगळ्यांनी खूप छान आवडीने भाजी खाल्लेली. आणि ही आमच्या नणंदबाईंनी एवढी छान फोडणी दिलेली होती त्याला, तर मस्तपैकी मसाले टाकल्यामुळं एवढी छान भाजी झालेली. आणि म्हणतात ना एखाद्याच्या हाताला खूप टेस्ट असती, तशी आमच्या नंदेच्या हाताला खूप छान टेस्ट आहे. भाज्या खूप छान बनवल्या त्यांनी, मस्तपैकी भाज्या बनवल्या, कारण मसाले पण छान छान होते आणि भाजी पण मस्तपैकी फ्राय करून त्यांनी भाजी बनवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण सगळं मिश्रण आपण जे बनवलेलं होतं मिक्स भाजीचं ते सर्व याच्यामध्ये फ्राय करून घेतलं. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे रस्सा तेवढं त्यांनी पाणीही टाकून घेतलेलं आहे. त्यांचं म्हणणं होतं कमी जास्त आहे एकदा बघून घ्या. मी म्हणलं ठीक आहे बघू आपण. नंतर आम्ही ती भाजी बिजी झाली, सगळ्यांची जेवणी झाल्याच्या नंतर आम्ही दोघीजणी जेवायला बसलेलो आहे, जेवायला बसलेलो होतो इथं. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता नवीन नवीन व्हिडिओ असेच बघत राहा आमचे.